कोपरगाव तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून जेऊर कुंभारी, चांदेकसारे, डाऊच खुर्द, घारी आदी गावांमध्ये बिबट्याचे पाळीव प्राण्यांवरील हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. पाच ऑगस्ट रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास जेऊर कुंभारी येथील बापू गिरमे, सुरेश गिरमे शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला करून जागीच ठार केले आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मागील दोन महिन्यांपासून जेऊर कुंभारी परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. रात्री अपरात्री बिबट्या शेतात फिरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणे अवघड झाले आहे. आत्तापर्यंत बिबट्याने अनेक जनावरांचा बळी घेतला आहे. त्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसानही झाले आहे. तेव्हा वनविभागाने बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतमार्फत वनविभागाला वेळोवेळी लेखी निवेदन दिले आहे. बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला अपयश येत आहे. फक्त वेगवेगळी कारणे देऊन चालढकल करण्यात वनविभागाचे अधिकारी धन्यता मानत आहेत. तर याचा काय उपयोग असा सवाल ग्रामस्थ महेंद्र वक्ते यांनी उपस्थित केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यात अनेक पाळीव जनावरे, शेळ्या, बकऱ्या, लहान लहान वासरे मृत्युमुखी पडून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. तसेच मानवी जीवाला देखील भीती निर्माण झाली आहे. शेळ्या, बकऱ्या, कुत्रे इत्यादी प्राण्यांना बिबट्या आपले भक्ष्य करून मारून खात असल्यामुळे या परिसरात नागरिक भयभीत झाले आहेत. त्यामुळे वनविभागाने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांसह ग्रामस्थ करत आहेत. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.